नमस्कार. रमाला खूप राग आलेला असतो. जेव्हा इरावती ताराचा प्लॅन सगळ्यांसमोर येतो तेव्हा अक्षय बोलतो, ते काही नाही तारा, प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घातलं, सगळ्या चुका तुझ्या माफ केल्या, पण आता नाही हा, आता मात्र तू माझ्या डोक्यातच गेलीस. तारा, तुला हे सर्व असं वागून काय मिळालं? असं वागण्याचा तुझा अर्थ तरी काय? तारा बोल, मला आता स्पष्टीकरण पाहिजे. तेव्हा मात्र तारा बोलते, मामा प्लीज, माझं चुकलं, मी माफी मागते. आणि ती रमाचे पाय धरते आणि माफी मागत असते. त्यावेळेला रमा ताराला बोलते, र खरं सांगू का तारा, तू माझे पाय धरून माझी माफी मागावीस एवढी माझी इच्छाच नाही आहे. कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावरती बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग येतो. त्याच वेळेला लगेच मोठ्याने तारा बोलते, बस झालं, खरं सांगू का, माझं चुकलंय मला कळलंय, पण या गोष्टीसाठी एवढी मोठी शिक्षा मला देऊ नका, प्लीज मला माफ करा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माफ माफ तर मी तुला करणारच नाही. त्यावेळेला लगेच साई तिथे आलेला असतो आणि साई अक्षयला बोलतो, अक्षय अरे हिला एक वेळ माफ करणार नाहीस, पण या इरावतीला काय पाठीशी घालणार आहेस? अक्षय, तू रमाला एवढा दोष देतोस, रमाबद्दल नाही नाही ते बोलतोस, पण तू रमाचा कधी विचार केलायस का? जरा रमाचा विचार कर अक्षय, रमा कधीच चुकलेली नाही. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, तू कशाला आलास इथे? त्यावेळेला लगेच साई बोलतो, खरं सांगू का, माझी सुद्धा इथे यायची इच्छाच नाही आहे, पण नाईलाज झालाय माझा म्हणून मी इथे आलोय. पण आता मात्र बस झाला, तुझं वागणं खूपच चुकीचं आहे असं नाही का वाटत तुला? मला तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय आणि तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाहीये, प्लीज हे सर्व बंद कर. तेव्हा लगेच रमा बोलते, साई साई तुम्ही कशाला आला तिथे? तेव्हा साई बोलतो, रमा बस झालं, किती दिवस हे सर्व सहन करणार आहात? कधी ना कधीतरी सत्य सर्वांसमोर येऊ देत ना. प्लीज प्लीज तुम्ही एकदा तरी विचार करा ना, तुमच्या या वागण्याचा त्रास तुम्हाला नाही का होत? तेव्हा लगेच रमा बोलते, होतो ना, खरं सांगायचं तर होतोच, पण काय करू, माझ्याकडे सुद्धा पर्याय नाही आहे. मी यांना समजावू शकत नाही आणि माझ्याकडे यांना समजवण्यासाठी शब्दसुद्धा नाहीत, कारण यांचा माझ्यावरती विश्वास नाही आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बघितलंस साई, निघ आता इथून. आणि खरं सांगायचं तर माझा नाहीच आहे हिच्यावरती विश्वास.
तेव्हा लगेच साई बोलतो, यातच तर तुझं चुकतंय अक्षय, पण तुला मात्र कळतच नाहीये तू किती चुकीचं वागतोयस ते. आणि आता मात्र मी तुला माफ करणार नाही. तू आता जे काही वागलायस ना ते चुकीचं वागलायस आणि या सर्व गोष्टी तू लक्षात ठेवायच्या. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय साईचा हात धरून त्याला फरफटत घराबाहेर काढणार. तेवढ्यात रमा बोलते, काय चाललंय तुमचं? अहो का तुम्ही त्यांच्याशी असं वागताय? प्लीज असं नका वागू, त्यांचा जरा तरी विचार करा ना. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो तुला वाईट वाटलं नाही का? खरंच खरंच मला माफ कर, चुकलं माझं. मी तुझ्या बॉयफ्रेंडला धक्के मारून बाहेर काढत होतो ना. तेव्हा लगेच साई बोलतो, बस करा, तुमचं काय चालू आहे ना तेच मला कळत नाही. अक्षय तू माझ्यावरती नको ते आरोप करतोयस, असं करू नकोस. खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय अक्षय. तेव्हा अक्षय बोलतोय, त्रास होतोय? कसला त्रास होतोय? तू का आलास इथे? आणि रमा याला माझ्या गोष्टींमध्ये पडायची गरजच काय? तेव्हा लगेच रमा बोलते, साई तुम्ही शांतपणे निघून जा, कारण तुमचा अपमान मला सहन होत नाहीये साई, प्लीज तुम्ही समजून घ्या. त्यावेळेला साई बोलतो, मला काही एक समजून घ्यायचं नाही, मला सगळं समजलंय आणि सगळं काही मला कळतंय, पण आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू स्वतः विचार कर नक्की काय करायचं ते. तू जर का विचार केलास ना तर बरं होईल. तेव्हा मात्र साई मोठ्याने बोलतो, अक्षय तुला पुरावा दाखवतो, तो पुरावा बघितल्यानंतर कदाचित तुला तुझे प्रश्न सुटतील. आणि साईने असा काही पुरावा अक्षयला दाखवलेला असतो, तो पुरावा बघून अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. अक्षय खूपच घाबरलेला असतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. अक्षय इरावतीच्या सनसनीत कानाखाली लगावतो आणि अक्षय इरावतीला बोलतो, हे सर्व तू केलंस ना त्यासाठी. आणि तो स्वतःच्या कानपाडीत मारून घ्यायची सुरुवात करतो. तेव्हा मात्र रमा बोलते, अहो काय करताय तुम्ही? तुम्हाला हे सर्व करायची गरजच नाहीये, प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा खरं तर मी तुझा गुन्हेगार आहे आणि रमा या सर्व गोष्टींसाठी मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही. रमा माझं चुकलं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टींचा विचार करूच नका. आणि खरं सांगू का, मी या गोष्टींचा विचारच करत नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तुझ्यातला हा गुण माझ्यात का नाही आहे? रमा खरंच मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत, हा विषयच संपवा आणि हा विषय जर का नाही काढलात ना तर बरं होईल.
खरं सांगायचं तर या इरावतीने मला खूप छळलंय, मला खूप त्रास दिलाय, पण या इरावतीला मी कायम पाठीशी घातलंय, पण आता मात्र नाही. आता मात्र मला खरंच हिचा राग आलाय आणि मला या बाईशी बोलायची इच्छाच नाहीये. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा तुला या बाईला जी शिक्षा द्यायची आहे ती तू दे. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगायचं तर आज दिवाळी पाडवा आहे आणि मी तुमच्याकडे एकच मागेन की तुम्ही या बाईला पोलिसांच्या ताब्यात द्या, जेणेकरून माझ्या आईच्या आत्म्याला शांती लाभेल आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, असं का बोललीस तू रमा, म्हणजे कावेरी काकूंना सुद्धा याच बाईने मारलंय? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, हो, याच बाईमुळे माझ्या आईचा जीव गेला. या बाईने मुद्दामून मला त्रास देण्यासाठी हा सर्व प्लॅन रचला, पण हिला मात्र मी सोडणार नाहीये. तेव्हा इरावती बोलते, ए तुम्ही दोघांनी काहीही ठरवा तरी सुद्धा ही इरावती कधीच गजाआड जाणार नाही. तेव्हा रमा बोलते, मी तुला सकाळीच सांगितलं होतं तुझे नव्याण्णव पापं झालेत, आता फक्त तुझी शंभर पापं होऊ देत. नाही ना तुला ही रमा धडा शिकवणार तर बघ. आणि म्हणूनच आता ही रमा तुला चांगलाच धडा शिकवते. ही रमा तुला तुझी लायकी दाखवते. आत्ताच्या आत्ता इथून निघ. इन्स्पेक्टर साहेब तर बाहेर उभेच आहेत, स्वतःहून सरेंडर हो, नाहीतर तुझ्या झिंजा उपटत तुला फरफटत मला पोलिसांच्या ताब्यात द्यावं लागेल. तेव्हा इरावती बोलते, रमा तू हे योग्य करत नाहीस. तेव्हा रमा बोलते, हे तू मला सांगायची गरज नाही, तुझं थोबाड घे आणि इथून निघ. मला फक्त एवढंच ऐकायचं आहे, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती पड. तेव्हा मात्र इरावती चांगलीच गोंधळलेली असते. शेवटी इरावतीला पोलिसांच्या ताब्यात जाण्यापासून आता कोणीही वाचवणार नसतं. साई म्हणतो, चला चला, शंभर पापं पूर्ण झाली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती कायमची गजाआड जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.